कुडाळ मालवणचे आमदार निलेश राणे आणि जिल्हाप्रमुख दत्ता सामंत यांच्या प्रमुख उपस्थितीत मसुरे येथे शेकडो जणांनी शिवसेना पक्षप्रवेश केला आहे. यात सक्रिय पदाधिकारी राजेश गावकर, माजी ग्रामपंचायत सदस्य राघवेंद्र मुळीक, रिया आंगणे यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांचा समावेश आहे. यावेळी मसुरे विभागाच्या वतीने आमदार निलेश राणे यांचा भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर उपनेते संजय आंग्रे, जिल्हाप्रमुख दत्ता सामंत, सचिव दादा साईल, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संजय पडते, तालुका प्रमुख निलेश बाईत, राजा गावडे, युवा सेना जिल्हाध्यक्ष संग्राम साळसकर, युवती सेनेच्या श्रीमती पाटकर मॅडम, विनायक बाईत, दीपक पाटकर, सौ सरोज परब, सौ गायत्री ठाकूर, सौ लक्ष्मी पेडणेकर, निलेश गावकर, छोटू ठाकूर, शिवाजी परब, जितेंद्र परब, पुरुषोत्तम शिंगरे, सचिन पाटकर आदी उपस्थित होते. यावेळी आमदार निलेश राणे यांनी गावाचे एकमत असल्यास मर्डे ग्रामपंचायतचे मसुरे नाव पुन्हा कायम करणे, रमाई नदीमधील गाळ काढणे याबाबत नियोजनात्मक काम करूया असे सांगितले. ते पुढे म्हणाले की खार बंधाऱ्यासाठी स्पेशल केस करावी लागली तरी केली जाईल. शिंदे साहेबांनी संधी दिल्यामुळे विधिमंडळात तुमचे प्रश्न मांडत आहे. या दरम्यान आमदार निलेश राणे यांनी जिल्हाप्रमुख दत्ता सामंत यांच्या कार्यशैलीची प्रशंसा करताना म्हणाले की श्री दत्ता सामंत शिवसेना वाढवत आहेत. त्यांचा पक्ष वाढवण्याचा वेग प्रचंड आहे. सामंत साहेबांचा एकही शब्द पडू देणार नाही. ही जीवाभावाची संघटना आहे. शिवसैनिक हे पद माझ्यासाठी फार मोठे आहे. पक्ष वाढवा, पक्ष जपा. येथील विकास कामांसाठी सर्व निधी पूर्णपणे मिळेल. महायुतीचे शासन सर्व घटकांना न्याय देण्यासाठी आहे असे ते म्हणाले. यावेळी जिल्हाप्रमुख दत्ता सामंत म्हणाले की आमदार निलेश राणे योग्य पद्धतीने काम करत आहेत. त्यामुळे त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करण्यासाठी आजचे सर्व प्रवेश होत आहेत. दोन हजार चोवीसमध्ये सर्व निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी एकत्र येऊन जिल्ह्याचे नाव राजकारणात उच्च स्थानावर नेले. अनेक प्रश्न आमदार निलेश राणे धडाडीने पूर्ण करत आहेत. निलेश साहेबांच्या नेतृत्वात मी झपाटल्याप्रमाणे काम करत आहे. तळाशील गाव समुद्रापासून वाचावे यासाठी आमदार निलेश राणे यांनी त्वरित योगदान दिले. या भागाच्या विकासासाठी उर्वरित कामे पूर्ण केली जातील. अभ्यासू आमदार निलेश राणे यांच्या मागे सर्वांनी अधिक ताकदीने उभे राहावे असे आवाहन केले. यावेळी माजी उपसरपंच राजेश गावकर म्हणाले, प्रवेशाचा निर्णय घ्यायला वेळ लागला, त्यामुळे दिलगिरी व्यक्त करतो. माझ्या गावचा विकास झालाच पाहिजे हीच माझी भावना आहे. आमदार निलेश राणे यांच्या कार्याचा धडाका व उरक यामुळे आपण खऱ्या शिवसेनेत प्रवेश करत आहे असं ते म्हणाले.
रमाई नदी गाळ, मसुरे ग्रामपंचायत नाव कायम राहावे, चांदेर खाजणवाडी या भागात खारबंधारा व्हावा, तळणी येथे रस्ता खडीकरण डांबरीकरण प्रश्न, मेढा ते मागवणे रस्ता रुंदीकरण करणे अशी मागणी त्यांनी केली. यापुढे सुद्धा पक्षवाढीसाठी आणि गावच्या विकासासाठी तुमच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली सर्वतोपरी प्रयत्न करणे असेही अभिवाचन राजेश गावकर यांनी यावेळी दिले. यावेळी उपनेते संजय आंग्रे, जिल्हा सचिव दादा साईल, उपजिल्हा प्रमुख संजय पडते, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सौ सरोज परब यांनी मार्गदर्शन केले. यावेळी मसुरे विभाग प्रमुख राजेश गावकर यांच्या नेतृत्वाखाली उपविभाग प्रमुख राघवेंद्र मुळीक, माजी ग्रामपंचायत सदस्य रिया आंगणे, बाबू आंगणे, प्रकाश चव्हाण, शैलेश आंगणे, गुरुदास कावले, महिला शाखा प्रमुख सौ मसूरकर, शाखा प्रमुख गणेश गावकर, सुधीर गावकर, खाजनवाडी मंडळाचे अध्यक्ष सुहास गावकर, राजन गोळे, मसुरे महिला शाखा प्रमुख प्रचिती मसूरकर, उत्तम गावकर, दत्तराज गावकर, शर्मिला गावकर, शिवानी गावकर, एकनाथ मेस्त्री, तुकाराम सावंत, एकनाथ परब, गणेश भोगले, महेश मुळये, महेश वंजारे, पांडुरंग परब, विनय परब, शंकर गावकर, शिवराम गावकर, संतोष गावकर, शुभांगी गावकर, काजल गावकर, राजाराम मुळीक, रमेश गावकर, बळवंत गावकर, राजू मुळीक, बाबूराव राणे, बाबू चौगुले अशा प्रमुख उबाठाच्या कार्यकर्त्यांसह मसुरे जिल्हा परिषद मतदारसंघातील खाजनवाडी, चांदेर, मागवणे, तळाणी, मरडे, वेरली, खेरवंद, आंगणेवाडी, देऊळवाडा या भागातील सुमारे दोनशे राजकीय कार्यकर्त्यांनी शिंदे शिवसेनेमध्ये प्रवेश केला. यावेळी वेरली सरपंच धनंजय परब, हडी सरपंच प्रकाश तोंडवळकर, बाबू परब, अनंत भोगले, पांडुरंग ठाकूर, शिवाजी परब, सचिन पाटकर, अशोक बागवे, उदय बागवे, राजू सावंत, अनंत भोगले, विलास मेस्त्री, पुरुषोत्तम शिंगरे, लक्ष्मण शिंगरे, हिरबा तोंडवळकर आदी मसुरे विभागातील पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ उपस्थित होते. Aapli Sindhunagari news, Masure.